नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एस टी महामंडळामध्ये भरती निघालेली आहे. एकूण चारशे त्रेसष्ट जागासाठी भरती केली जाणार आहे. प्रशिक्षणार्थ ह्या पदासाठी भरती होणार आहे. शिकाऊ उमेदवार ह्या पदासाठी भरती असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभाग प्रशिक्षणार्थी पदासाठी भरती. आता कोणत्या पदासाठी भरती होणार आहे? तर रिक्त पदाचे नाव आणि पदसंख्या. पहिले जे पद आहे मॅकॅनिक मोटार वाहन दोनशे सहा जागेसाठी भरती होणार आहे. शीट मेटल कामगार पन्नास जागा असणार आहे. Mechanic auto electric and electronic छत्तीस जागा असणार आहे. वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिक वीस जागा असणार आहे. चित्रकार चार जागा असणार आहे. मॅकॅनिक डिझेल शंभर जागा असणार आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स मॅकॅनिक वीस जागा अशी चारशे त्रेसष्ट जागेसाठी भरती केली जाणार आहे. आता हे जे पद आहे यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये दिलेल्या ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दहावी उत्तीर्ण असणं पण आवश्यक आहे. एज लिमिट दिलेली आहे, तर कमीत कमी एज असणारे चौदा वर्ष, मॅक्झिमम एज लिमिट दिलेले आहे अडतीस वर्ष जनरल कॅटेगरीसाठी आणि मागासवर्गीयांना वयामध्ये इथे पाच वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क असणारे खुला उमेदवार यांच्यासाठी पाचशे नव्वद आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये परीक्षा फीज असणार आहे. परीक्षा फीज तुम्हाला ऑनलाईनच पेड करायची आहे. बँकेच्या एस बी आय बँकेच्या अकाउंटमध्ये म्हणजे एस टी महामंडळाच्या अकाउंटमध्ये फीज पेड करायची आहे. तिथे डिटेल दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे अर्ज कसा करायचा आहे? तर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज नमुन्यामध्ये करायचा आहे. त्याचा नमुना तिथे एस टी महामंडळाच्या विभागामध्ये मिळणार आहे. तर उमेदवाराच्या निवडीकरिता ह्या पदासाठी विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय, एन डी पटेल रोड, शिंगाडा शिंगाडा तलाव, नाशिक येथे सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत तुम्हाला इथे अर्ज मिळेल. या वेळेत दिनांक तेरा सात दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मोफत मिळतील. म्हणजे तुम्हाला त्या अर्ज घेऊन त्या अर्जामध्ये हे सर्व पोस्टसाठी फिलअप करायचं आहे. रिक्वायरमेंट डॉक्युमेंट अटॅच करून त्याच ॲड्रेसवरती तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट करण्याची शेवटची तारीख पण तेरा जुलैच असणार आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.